विषय: पावसाळ्यात केस गळती, कारण आणि घरगुती उपाय. नमस्कार. आपण पाहत आहात Arogya Mantra, तुमचं आयुर्वेदिक समाधान केंद्र. पावसाळा सुरू झाला की अनेकांना केस गळण्याची तक्रार होते. पण नेमकं असं का होतं आणि त्यावर घरगुती उपाय काय आहेत? कारण: पावसाळ्यात हवेतील जास्त आर्द्रता, ह्युमिडिटी, आपल्या टाळक्याच्या लेव्हलला असंतुलित करते. यामुळे केसांची मुळं कमजोर होतात आणि केस गळू लागतात. शिवाय पावसाचं पाणी प्रदूषित असल्यामुळे केसांची वाढ मंदावते. इतर कारणं: केस ओले ठेवणं, चुकीचे शॅम्पू किंवा तेल वापरणं, डाएटमधून झिंक, आयर्न, प्रोटीनची कमतरता. ती उपाय: 1. नारळ तेलात कढीपत्ता व मेथी दाणे घालून उकळा. हे तेल आठवड्यातून 2 वेळा लावा. 2. भिजवलेली मेथी वाटून केसांना 30 मिनिट लावा. 3. आवळा आणि शिकेकाई पावडर एकत्र करून केसांना मास्कसारखं लावा. 4. आंबट दही केसांना लावल्याने बुरशी नियंत्रणात राहते. 5. आहारात हिरव्या भाज्या, दूध आणि प्रोटीनयुक्त पदार्थ वाढवा. शेवटची टिप: पावसात केस भिजले तर लगेच स्वच्छ पाण्याने धुवा आणि केस कोरडे करा. स्वच्छता आणि योग्य काळजी घेतली तर केस गळती निश्चितच थांबेल. धन्यवाद. पुढील आरोग्य सल्ल्यासाठी Arogya Mantra ला सबस्क्राईब करा.